हाय फ्रेंड्स, तर बारा साडेबारा वाजलेले आहेत आणि मी चहा नाश्ता करून आता बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आज जरा थोडीशी मी निराश आहे, का तर माझ्या आज गावची जयंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. तर मी गेलेली नाही, का तर माहेरी मी लग्न झाल्यापासून जयंतीला जाते. मी इकडच्या जयंतीला मी जास्त जात नाही, पण तिकडं जयंतीला जाते. का तर आंबेडकरांची दोन्हीही सारखीच, ती पण जयंती आंबेडकरांची, इकडची पण आंबेडकरांची, पण माहेरचं जरा वेगळंच वाटतं. त्याच्यामुळं मला जायचं होतं पण नाही गेली. माझ्या आईने बोलावलं होतं, पण इकडचा पण उरूस असल्यामुळं मी तिकडं गेली नाही आणि थोडी तब्येत पण बरी नव्हती. आता प्रत्येक वेळेस माझी जयंतीची तयारी जोरात असते आणि गेला व्हिडिओ पण बघा, गेल्या एप्रिलचा तर इतकी जोरात तयारी होती माझी जयंतीची. आणि दोन्ही पण एकदाच मी जयंती पण आणि भैरवनाथाची यात्रा पण एकदाच, म्हणजे दहा बारा दिवस सुट्टीला जाते आणि करून येते. का तर आधी जयंती असती मग यात्रा असती. आणि ह्यावेळेस आणि उन्हाळ्यात कसं जरा माहेरला गेलं की बरं वाटतं, थोडंसं एन्जॉय होतं. पण ह्यावेळेस जरा प्रॉब्लेम आहेत, कुणाच्या घरी प्रॉब्लेम नसतात. तर तुम्हाला वाटत असेल की नाही का तुमच्या आणि तुमच्या मिस्टर म्हणजे माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्यामध्ये प्रॉब्लेम आहेत का, ते नाही, पण माझा भाव आणि माझ्यामध्ये जरा थोडंसं तकतक झालेली आहे. मीच त्याला बोलली तरी त्याच्यामुळे मी जाई नाही, नाही तर इकडं उरूस असतं तरी पण मी जयंतीला गेले असते. आणि मला जयंती खूप आवडते आणि आम्ही खूप माझ्या बहिणी, आम्ही पाच जणी बहिणी आहेत, तर आम्ही येतो. माझ्या भाऊजाई असतात, भावाच्या बायका, आम्ही सगळे मिळून जयंती खूप एन्जॉय करतो आणि खूप छान वाटतं तिकडं. का तर माहेरी कोणाला चांगलं वाटत नाही, छानच वाटतं. आणि खास करून मी आमच्या घरातली सगळ्यात लहान असल्यामुळं माझा भाऊ आणि मी, मग आमचा खूप तिकडं लाड असतो. मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की बाकीच्या चौघी पाच जणीचा जरी तिरस्कार असला चौघी जणीचा तरी माझा लाड असतो तिथं. आणि माझी आई खास करून प्रत्येक सणाला मला बोलवते. पण ह्यावेळेस काल पण तिने मला फोन करून सांगितलं होतं उद्या जयंती आहे, आठ दिवस पहिलं पण तिने मला सांगितलं होतं, पण नाही मला जाऊ वाटलं नाही, का तर माझ्या इकडं पण उरूस आहे, त्याच्यामुळे मी गेली नाही. आणि मला म्हणजे व्हिडिओ का बनावा वाटला का तर म्हणजे असं मी माहेरी का गेली नाही म्हणून, का तर गेल्या वेळेस मी तयारी माझी खूप चांगली केली होती. मी यूट्यूबवर पण व्हिडिओ टाकला होता आणि काय काय तयारी केली होती ते पण मी शेअर केलं होतं यूट्यूबवर. आणि खूप जोरात चालती माझी प्रत्येक वेळची तयारी. आता जसं मी यूट्यूब चॅनल खोलला आहे, दोन वर्ष होत आलं, तसं मी जयंती माझ्या माहेरला जायचं म्हणल्यावर जयंती असो यात्रा असो खूप जोरात तयारी असते माझी. ह्यावेळेस काहीच नाही, एकदम रिलॅक्स आहे. बघू आता आमच्या गावचा पण उरूस आहे बारामतीचा, दोन दिवस उरूस आहे, बघू जाणार आहे तिकडं पण. तर ह्यावेळेस मला काही एवढा इंटरेस्ट नाही, तरी पण गेली तर वेळ भेटला तर मी तिकडचा पण व्हिडिओ काढून माझ्या आय डीवर टाकीन.
आणि असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye friends.